सर मी डी हो वाय एस पी योगेश ठाकूर अँटी करप्शन ब्युरो जळगाव सन दोन हजार चोवीसमध्ये एकूण सदतीस कारवाया झाल्या आहेत त्याच्यामध्ये आपण एकूण साठ आरोपी म्हणजे लोकसेवक खाजगी सम्यांना अटक केलेली आहे तर सन दोन हजार तेवीसमध्ये एकूण बत्तीस कारवाया होत्या आणि त्याच्यामध्ये एक्कावन्न आरोपी अटक केले होते दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसमध्ये एकूण पाच गुन्ह्यांची वाढ झाली आहे आणि आपण नऊ आरोपी जास्त अटक केलेले आहेत तर दोन हजार चोवीसमध्ये साधारणपणे महसूल विभाग आणि जिल्हा परिषद विभाग यांचे प्रत्येकी सात सात गुन्हे दाखल आहेत जिल्हा परिषदेच्या एकूण पंधरा आरोपी अटक केल्या आहेत तर कलेक्टर महसूल विभागाचे एकूण बारा आरोपी आपण अटक केलेले आहेत तिसऱ्या क्रमांकावर पोलीस विभाग आहेत त्याच्यात एकूण पाच कारवाई आहेत आणि आठ आरोपी आपण अटक केलेले आहेत काय आवाहन आता मी सर्वांना खरोखर आवाहन करू इच्छितो की गेल्या वर्षी दोन हजार तेवीसातूनच आपण पाच कारवाया अधिक केलेल्या आहेत आणि लोकांनी खूप चांगला वस्तू प्रति प्रतिसाद दिलेला आहे अजूनसुद्धा मी लोकांना विनंती करतो की अजूनही आपण आप तक्रारी देत राहा आम्ही निश्चितपणे कारवाई करू आपलं नाव आम्ही गोपनीय ठेऊ आपल्याला कोणताही त्रास होणार नाही याची आम्ही पूर्ण काळजी घेतो आणि अजून ग्रामीण भागातून अजून तक्रारी येत नाही आहेत ज्या तक्रारी ज्या आम्ही विश्लेषण केलं असता एक ठराविक तालुक्यातून तक्रारी येत आहेत तर आमचा उद्देश हाच आहे की ग्रामीण भागातल्या प्रत्येक गावाकडे गावापर्यंत गावा आमचा टोल फ्री क्रमांक गेला पाहिजे प्रत्येक नागरिकां कर, नागरिकांना जागरूकता आली पाहिजे जा, साधारण म्हणजे आता आमचा असं लक्षात आलं आहे की सगळ्यात जास्त तक्रारी ह्या तलाठी ग्रामसेवक आणि अधिकारी मं, पंचायत समिती यांच्यावर खूप तक्रारी प्राप्त होत आहेत तर आज जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्हाला अजून पोचायचं आहे सगळ्यात जास्त काम शेतकऱ्यां जे शेतकरी असतात गा ग्रामीण भागात आपले लोक आहेत त्यांची जास्त पिळवणूक होत असल्याचं आमच्या लक्षात येतं आहे म्हणून मी आपल्या मार्फतीने आपल्या आव्हान करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त जे आपले गा खेडेगावातील नागरिकांपर्यंत आपण जास्तीत जास्त हे मेसेज पोहोचवा त्यांचा पर्यंत जनजागृती होणं खूप गरजेचं आहे कारण की त्यांना बऱ्या खूप नॉलेजच नसतं तर एकदा एका दा तक्रदारने आम्हाला सांगितलं की साहेब हे फक्त पोलिसांवर कारवाई करता येते इतर डिपार्टमेंटवर कारवाई करता येते त्यांना माहितीच नव्हतं म्हणजे बराच हा अज्ञानपणा आहे लोकांमध्ये तर कोणताही लोकसेवक असो किंवा कोणत्याही ले लोकसेवकासाठी त्याचा खाजगी एखादा खाजगी इसम असतो तो त्याचा पंटर असतो किंवा तो खाजगी इसम लोकसेवकाच्या नावाने पैसे घेत असतो तर त्याच्यावरही आपण कारवाई करू शकतो त्याच्यावर कारवाई करतो आपण त्याचप्रमाणे असंही लक्षात आलं की काही कनिष्ठ कर्मचारी आहेत त्यांना चांगल्या ड्युट्या लावण्यासाठी किंवा चांगला हे करण्यासाठी देखील वरिष्ठ कार्यालयाकडून किंवा त्यांच्या वरिष्ठांकडून पैशांची मागणी होते अशा कनिष्ठ कर्मचाऱ्यांनी देखील आमच्याशी आमच्याकडे तक्रार करू शकतात त्याचप्रमाणे काही महिलांची पण तक्रार आल्या होत्या त्या ऑब्जर्वेशन केलं की त्यांचेही लैंगिक छळ होण्याचं असं लैंगिक मा मागणी केलेली आहे तर परंतु ते सक्सेस झालं नाही तर अशाही काही महिला असतील ज्या का, कामाच्या ठिकाणी जात असतील आणि त्यांचे वरिष्ठ अधिकारी त्यांना जर असं कोणतेही मागणी करत असतील तर कृपया आमच्याशी संपर्क साधा आपल्याला आपलं नाव गपित ठेवलं जाईल आपले कोणत्याही प्रकारे बंदानी होणार नाही याची आम्ही पुरेपूर -पुरे काळजी घेतो म्हणून आपण बिनदिक्कतपणे आमच्याशी संपर्क साधू शकतो साथ।